सर्वांना जय भीम. मी कांचन सुनील मून. सध्या आपला उपक्रम 1 एप्रिलपासून भीमजल्लोष हा सुरू आहे Good Creation या चॅनलवर. अंतर्मन या काव्यसंग्रहातील भीमावर आधारित, विविध प्रसंगावर आधारित तसेच त्यांच्या गुरूंवर आधारित रचना आपण इथे ऐकणार आहोत. आज मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे गुरु तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्यावर आधारित एक रचना सादर करणार आहे. आशा करते की आपल्याला ती नक्कीच आवडेल. रचनेचं नाव आहे शोध बुद्धांचा. करुणा कर, शील जप, प्रज्ञा मिळव बुद्ध म्हणे. करुणा कर, शील जप, प्रज्ञा मिळव बुद्ध म्हणे. मनावर नियंत्रण ध्यान करून, मनावर नियंत्रण ध्यान करून, प्राणीमात्रांवर प्रेम हाच धम्म. प्राणीमात्रांवर प्रेम हाच धम्म. खोटे नको, हिंसा नको, मद्यपान नको, क्रोध नको. खोटे नको, हिंसा नको, मद्यपान नको, क्रोध नको, हेवा नको, द्वेष नको, कामवासना नको बुद्ध म्हणे. मंगल कामना तुझ्या मुखी, मंगल कामना तुझ्या मुखी, सत्यवाणी आचरण, धम्माचे आचरण, धम्माचा प्रसार, धम्माचे आचरण, धम्माचा प्रसार, धम्ममार्गदाता मनी ठेवा, धम्ममार्गदाता मनी ठेवा. याचबरोबर मी या रचनेसोबत इथंच थांबते आणि यानंतर आपण भेटूया पुन्हा नवीन रचनेसोबत. तोपर्यंत नमस्कार. जय भीम. नमो बुद्धाय.